नेरळ येथील तिहेरी हत्याकांडाचा स्थानिक गुन्हे शाखेकडून 24 तासात पर्दाफाश. सख्खा भाऊच निघाला मारेकरी, गाढ झोपेतच कुऱ्हाडीने घाव करून तिघांची केली हत्या. चिकनपाडा गावाच्या जवळ नदीमध्ये एक 8 ते 10 वर्षाच्या मुलाचा मृतदेह पडलेला असल्याची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे हे नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक दहा तोंडे व कर्मचारी स्टाफसह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सदरवेळी घटनास्थळी गावातील लोक जमा झालेले होते. गावातील लोकांनी सदरचा मृतदेह ओळखला. सदर मयत बालकास बाहेर काढून त्याचे राहते घरी घेऊन गेले. सदरवेळी माहिती प्राप्त झाली की सदर बालकाचे आई वडील घरी नाही. सदरवेळी पोलीस अधिकारी व कर्मचारी व गावातील लोकांनी नदीमध्ये शोध घेतला असता नदीमधील बंधाऱ्याच्या पडलेल्या भिंतीला अडकलेल्या बालकाच्या आईचा मृतदेह आढळून आला. त्यानंतर काही अंतरावर पाण्यामध्ये वडिलांचाही मृतदेह आढळून आला. सदर दोन्ही मृतदेह पाण्यामधून काढण्यात आले. त्यावेळी तीनही मृतदेहाची पाहणी केली असता सदर तीनही मृतदेहाचे डोक्यावर, कपाळावर, कानावर धारदार हत्याराने मारून केलेल्या गंभीर जखमा दिसून आल्या. यावेळी गावातील लोकांनी पुरुष मृतदेह मदन पाटील, महिला मृतदेह त्यांची पत्नी अनिशा उर्फ माधुरी पाटील यांचे असल्याचे ओळखून सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांनी सदर घटनेची माहिती तात्काळ पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांना दिली. त्यानंतर सदरचे तीनही मृतदेह शवविच्छेदनाकरिता प्रथम उपजिल्हा रुग्णालय नेरूळ या ठिकाणी पाठवण्यात आले. त्यानंतर जे जे रुग्णालय मुंबई येथे पाठवण्यात आले. त्याचवेळी त्यांनी मयतांच्या नातेवाईकांना ही माहिती दिली. सदर घटनेचे गांभीर्य पाहून माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे हे अलिबाग येथून घटनास्थळी रवाना झाले. यावेळी गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव, नियंत्रण कक्षाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीषा लटपटे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस शिपाई सरगल गोसावी तसेच नरे, त्याचप्रमाणे परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक पोलीस शिपाई गर्जे, पोसई घोलप, पोसई नवले, पोसई देवकाते, पोसई केंद्रे, पोसई अनुसया ढोणे तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी यांना तात्काळ घटनास्थळी हजर राहण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे तसेच अधिकारी कर्मचारी यांच्यासह घटनास्थळी दाखल झाले. सदरवेळी घटनास्थळी कर्जत विभागाचे उपविभागीय पोलीस एक अधिकारी धुळा टेळे, खालापूर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खोपोली प्रभारी पोलीस निरीक्षक राऊत, खालापूर प्रभारी पोलीस निरीक्षक पवार, कर्जत प्रभारी पोलीस निरीक्षक गरड, नेरळ प्रभारी पोलीस निरीक्षक ढवळे हे घटनास्थळी दाखल झाले होते. सदर तपासादरम्यान अशी माहिती प्राप्त झाली आहे की सदर गुन्ह्यातील मयत नामे मदन जैतू पाटील व त्याचा सख्खा भाऊ हनुमंत जैतू पाटील हे शेजारी शेजारी राहत असून सदर घराची जागा मयताच्या नावावर होती. तसेच दोन्ही भावांचे एकच रेशन कार्ड आहे. गेल्या बऱ्याच वर्षांपासून मयताचा छोटा भाऊ हा मयताकडे सदर घराचा अर्धा हिस्सा त्याच्या नावावर करून द्यावा, तसेच स्वस्त दराने राशन खरेदी करण्याकरिता त्याच्याकडे असलेला राशन कार्डवरील नाव कमी करून त्याचे स्वतंत्र राशन कार्ड काढून द्यावे, या कारणावरून काही वर्षांपासून त्यांच्यामध्ये भांडण करीत होता. बरेच वर्षांपूर्वी त्याने मयत भावास व त्याच्या पत्नीस मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न देखील केला होता. सदरबाबत त्यांनी त्यांच्या विरुद्ध तक्रारी दिल्या होत्या व तेव्हापासून तो त्यांना जीवे ठार मारण्याच्या धमक्या देत होता. घटनेच्या रात्री स्वतःवर संशय येऊ नये म्हणून तो रात्री 8 वाजताच्या सुमारास बाजूलाच किलोमीटर अंतरावर असलेल्या पोशीर या गावात असणाऱ्या चुलत मामाकडे गणपती दर्शनाकरिता गेला आणि तेथेच जेवण करून पहिल्या माळावर झोपण्यासाठी गेला व सर्व झोपी गेल्यानंतर तो रात्री भावाच्या घरी येऊन मयत भाऊ मदन, त्याची पत्नी मयत पत्नी अनिशा उर्फ माधुरी व 9 वर्षाचा मुलगा असे गाढ झोपेत असताना धारदार कुऱ्हाडीने तिघांच्या डोक्यावर जोरजोराने सपासप घाव घालून जागीच ठार केले. रक्ताच्या चिंधड्या उडू नयेत म्हणून त्याने त्याच्या अंगावर जाड कपडा टाकला. ते तिघेही मृत झाल्याची खात्री झाल्यानंतर एक एक मृतदेह घराच्या पाठीमागील असलेल्या नदीतील वाहत्या पाण्यात टाकून दिले. त्यानंतर घरात सांडलेले सर्व रक्त त्याने स्वच्छ धुवून स्वतःचे कपडे बदलून त्याचे संशय येऊ नये म्हणून रात्री झोपलेल्या पोशीर गावातील त्याचे चुलत मामाच्या घरी पहाटे 5:30 वाजता जाऊन गणपतीच्या समोर खुर्चीवर जाऊन बसला, जेणेकरून चुलत मामाला वाटेल की तो रात्रीपासून तेथेच आहे. परंतु तो जाताना येताना रस्त्यातील CCTV मध्ये कैद झाला होता हे त्याला माहिती नव्हते. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनात कर्जत विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी धुळा टेरे व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे, नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव, नियंत्रण कक्षाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीषा लटपटे, पोलीस शिपाई सरगर नरे गोसावी तसेच परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक पोसई गर्जे, पोसई घोलप, पोसई नवले, पोसई देवकाते केंद्रे, पोसई अनुसया ढोणे, कर्मचारी सहाय्यक फौजदार राजेंद्र पाटील, प्रसाद पाटील, यशवंत झेमसे, संदीप पाटील, पोलीस हवालदार सुधीर मोरे, प्रतीक सावंत, जितेंद्र चव्हाण, विकास खैरनार, राकेश म्हात्रे, प्रसन्न जोशी, अस्मिता म्हात्रे, भाग्यश्री पाटील, अभियंती मोकल, पोलीस शिपाई अक्षय पाटील, स्वामी गावंड, मोरेश्वर ओमले, जगताप चालक पहेलकर, थळे किसवे, पोलीस हवालदार वाघमारे, पोलीस हवालदार किसवे, पोलीस हवालदार वणी, पोलीस शिपाई केकड दवणे तसेच वागणेकर यांनी ही कारवाई केली आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रायगड.
चिकनपाडा गाव आहे, त्या ठिकाणी तिहेरी हत्याकांड झालेलं होतं. एकाच घरातल्या 3 जणांचे मृतदेह जे आहेत हे ओढ्यामध्ये मिळालेले होते. याचा तपास कर्जत डिव्हिजनचे SDPO, Neral police स्टेशनचे API Dhawale आणि LCB Shri Balasaheb Khade अशी जी टीम तपास करत होती. या तपासामध्ये असं लक्षात आलं की जो मृतक आहे त्याचा सक्का भाऊ हनुमंत यानं आपल्या स्वतःच्या सक्का भाऊ, त्याची पत्नी आणि 11 वर्षाचा मुलगा या तिघांना रात्री झोपेतच कुऱ्हाडीनं मारून टाकलेलं आहे आणि पुरावे नष्ट करण्यासाठी घराच्या मागे जो ओढा वाहतो त्या ओढ्यामध्ये त्यांनी पण हे मृतदेह आहे ते टाकून दिले आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आरोपीनं स्वतःचा प्रेझेन्स रात्रभर घटनास्थळावर नव्हता हे दाखवण्यासाठी जवळच असलेल्या पोशीर गावामध्ये त्याचा चुलत मामा राहतो, या ठिकाणी तो रात्रीच गेलेला होता आणि तिथंच जेवण करून झोपलेला होता आणि असं दाखवण्याचा प्रयत्न होता की मी त्या ठिकाणी नव्हतो, परंतु त्यानं घटना ही घडवण्यासाठी रात्रीच तो उठून आलेला होता आणि घटना करून परत त्या ठिकाणी जाऊन झोपलेला होता. घटना झाल्यानंतर त्यानं ड्रेस बदललेला होता, हा एक पुरावा जो आहे त्याच्यावरून तो लक्षात आलं की त्यानं केलेला आहे. आणि एक CCTVचा पुरावा मिळाला की ज्यामध्ये तो त्या गावातून चिकनपाड्यामध्ये आलेला पण दिसतो आहे. त्यावरून तो निष्पन्न झाला आणि त्यानं हे असं अघोरी असं कृत्य केलेलं लक्षात आलेलं आहे. याला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
Subscribe.